नमस्कार, Sugran surekha या चॅनलवर अगदी मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये ज्वारीचे पापड अगदी सोप्या पद्धतीने कसे बनवायचे ते बघणार आहोत. त्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर आपण ज्वारीचे पापड न आंबवता न भिजवता करणार. आज मी जे पापड दाखवते अगदी सोप्या पद्धतीने करता येतात. अगदी नवीन शिकणाऱ्या मुलींना जमतील एवढी सोपी पद्धत आणि तळल्यानंतर खूप खुसखुशीत आणि खूप छान लागतात. आणि सर्व कृती व्हिडिओमधून दाखवणार, त्यासाठी संपूर्ण व्हिडिओ बघा, कारण संपूर्ण व्हिडिओ बघितल्यानंतरच तुम्हाला समजेल. इथे मी परातीमध्ये 1 किलो ज्वारी घेतली. ज्वारी निवडून घ्यायची. मी त्यानंतर चक्कीवरून दळून आणली. पीठ दळून आणल्यानंतर एका छोट्याशा पातेल्यामध्ये पीठ काढून घेतले. पातेल्याच्या मापाने आपण इथे हे ज्वारीचे पापड करणार, तर त्यासाठी साहित्य काढून घेतले. पातेल्यामध्ये ज्वारीचे पीठ, त्याच्यासाठी 1 चमचा तीळ, अर्धा चमचा ओवा, चवीनुसार मीठ, 1 चमचा जिरे, अर्धा चमचा पापडखार हे सर्व साहित्य घेतले. आता मी इथे जितके ज्वारीचे पीठ घेतले त्याच पातेल्याने पाणी मोजून घ्यायचे. तर इथे आपल्याला 1.25 पातेलं पाणी घ्यायचे आहे. 1 पातेलं आणि पाव पातेलं असं पाणी एका मोठ्या पातेल्यामध्ये मी टाकलं. त्यानंतर पाण्यामध्ये आपण जे काही साहित्य काढले होते ते सर्व काही पाण्यामध्ये टाकायचे, मिक्स करायचे आणि पाण्याला एक उकळी येऊ द्यायची. पाण्याला उकळी आल्यानंतर ना लाकडी लाटण्याच्या साहाय्याने खिशी घ्यायची पिठाची. यामध्ये ना लाटणं फिरवत राहायचे, वरतून ज्वारीचे पीठ टाकून घ्यायचे. पीठ टाकल्यानंतर या पद्धतीने लाटणं सारखं हलवत राहायचे. अजिबात पिठामध्ये गाठी राहिल्या नाही पाहिजे. व्यवस्थित पीठ सर्व काही एकजीव करून घ्यायचे. अशा पद्धतीने अशी खिशी घ्यायचे. 1-2 मिनिटे असे हलवत राहायचे. तुम्हाला जर पीठ सैल वाटले तर त्यामध्ये जे आपण ज्वारीचे पीठ दळलेले आहे पापडांसाठी थोडंसं ते पीठ टाकू शकता याच वेळेला. आणि पीठ जर घट्ट वाटलं तर थोडंसं गरम पाणी करून टाका, पिठाला काहीही होणार नाही. तर माझं इथे प्रमाण परफेक्ट झालेलं आहे. याच पद्धतीने इथे आपल्याला खिशी घ्यायची आहे आणि हे पीठ 20 ते 25 मिनिटे एकदम मंद आचेवर शिजवायचे आहे. अधूनमधून पीठ तुम्हाला हलवत राहायचे आहे आणि त्यानंतर पीठ अशा पद्धतीने होईल. बघा, पीठ शिजल्यानंतर ना हाताला तेल लावून घ्यायचे आणि ताटाला पण तेल लावून घ्यायचे. सर्व काही पीठ ताटात काढून घेते मी. पीठ काढून घेतल्यानंतर थोडंसं मळून घ्यायचं. पीठ मळत असताना हाताला चटके बसतात, त्यामुळे इथे मी प्लास्टिकची पिशवी घ्यायची, त्याला थोडंसं तेल लावून घ्यायचे, त्याच्यात हे सर्व पीठ मळून घेतले.
इतकं सुंदर पीठ झालेलं आहे ना, पिठात अजिबात गाठी राहिल्या नव्हत्या. आणि अशा पद्धतीने आपलं पीठ झालं पाहिजे, एकदम घट्ट पीठ नाही झालं पाहिजे, कारण ते जेव्हा घट्ट पीठ होतं ना त्यावेळेस काय होतं, पापड करताना पापड जाड होतो आणि कडाकडा चिरतात. पापडांचे हे पीठ एकदम परफेक्ट झालेलं आहे. पीठ आहे ना गरमच पाहिजे, त्यासाठी प्लास्टिकच्या पिशवीत पीठ असू द्या, कारण हवा लागली ना पीठ गार होते. त्यानंतर मी तुम्हाला पापड बनवून दाखवते. पापड बनवण्यासाठी पुरी मशीन घेतलेली आहे. तर आता इथे मशीनवर करून दाखवते तुम्हाला. चौकोनी आकाराचे छोटे छोटे प्लास्टिकचे कागद घ्यायचे, ते असे मशीनवर ठेवून त्याला थोडेसे तेल लावायचे. तेल एकदाच लावायचे, नंतर तेल अजिबात लावायचे नाही. प्लास्टिकच्या कागदावर लाटी ठेवायची आणि परत प्लास्टिकचा कागद वरती ठेवायचा. अशा पद्धतीने पापड करायचा. बघा इतका छान मस्त पापड झाला आहे आणि पीठ पण छान झालं आहे, त्यामुळे पापड पटकन असा झाला. अशा पद्धतीने सर्व काही पापड करून घेते. तुमचे पापड मशीनने थोडेसे जाड येत असतील तर या पद्धतीने पापड केल्यानंतर त्याच्यावरती लाटणं फिरवा. थोडासा पापड लाटण्याने लाटल्यानंतर तो पातळ होतो, खूप छान खायला लागतो तो. आता अशा पद्धतीने मी इथे उन्हात पापड वाळत टाकले. हे बघा ज्वारीचे पापड किती छान झालेले आहे. हे पापड वर्षभर टिकतात आणि उन्हाळ्यामध्ये ज्वारीचे पापड खाणे खूप चांगले राहतात, कारण ज्वारी थंड असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये ही खाल्लेली चांगली असते. आता आपले पापड छान मस्त वाळले गेलेले आहे, बघू शकता तुम्ही. आता कढईत तेल गरम करायला ठेवलेले आहे. तेल गरम झालेले आहे. पापड तळून बघूया. बघा आपला पापड छान मस्त फुलायला लागलेला आहे. तर आता पापड काढून घेते. अजून पुन्हा एक पापड मी तळून दाखवते आणि इतका छान झालेला आहे आपला पापड. बघा आपले ज्वारीचे पापड तळून दाखवलेले आहे. कसे वाटले कमेंटमध्ये नक्की सांगा. आजची रेसिपी झटपट झालेली आहे. तुम्ही सुद्धा हे पापड नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण ही तुमच्यासाठी खूप छोटीशी गोष्ट आहे, माझ्यासाठी ही खूप मोठी गोष्ट आहे. धन्यवाद.